पाच दशकाहून अधिक काळ गुणवत्ता आणि विश्वास जपत ग्राहक समाधानास प्रथम प्राधान्य देणाऱ्या पारस इंडिया कंपनीच्या पारस पाईप्स अँड वॉटर टँकची ॲथोराइज एजन्सी घेत प्रशांत बाळासाहेब जेजुरकर यांनी सन सिटी कॉम्प्लेक्स, जेजुरकर मळा, टाकळी रोड, जेल रोड, नाशिक येथे जेजुरकर प्लंबिंग मटेरियल अँड हार्डवेअर या भव्य दिव्य अशा दालनाचा शुभारंभ करीत प्लंबिंग मटेरियलमध्ये ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले. त्याचाच एक भाग म्हणून साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या मराठी नववर्ष दिनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर वडील बाळासाहेब विश्वनाथ जेजुरकर आणि आई शारदा बाळासाहेब जेजुरकर यांच्यासह परिसरातील माजी नगरसेवक दिनकर आप्पा आढाव, प्रेस कामगार नेते जगदीश गोडसे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, माजी नगरसेविका मंगलाताई आढाव यांच्या उपस्थितीत फीत कापून या दालनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांसह अनेक हितचिंतकांनी प्रशांत जेजुरकर यांना शुभेच्छा दिल्या.
जेल रोड या ठिकाणी आमचे वर्गमित्र बाळासाहेब जेजुरकर यांच्या दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी आमच्या मजदूर संघाचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, कार्यकारी सदस्य संदीपजी व्यवहारे, कुमार भाऊ पैठणकर साकलाजी आणि या फर्मचे संचालक प्रशांत भाऊ जेजूरकर या कमी वयामध्ये या तरुणाने खऱ्या अर्थानं एक झेप घेतली. मी आमच्या एस पी मजदूर संघाच्या वतीनं, आमच्या welfare fund committee, works committee, सर्व कमिट्यांच्या वतीनं, माझ्या पॅकिंग सेक्शनच्या वतीनं, संदीप भाऊ ज्या विभागात काम करतात त्यांच्या स्टोर विभागाच्या वतीनं मी खरं तर या तरुणांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असं सुंदर कार्य याही पुढे आपल्या हातून घडत राहील. कारण आमचे बाळासाहेब आम्ही जर बघितलं तर ते माझे वर्गमित्र आहे. अतिशय लहानपणापासून हा वर्ग शाळेत असताना सुद्धा अतिशय मेहनती असा बाळासाहेब आणि त्यांचे चिरंजीव त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी आज ही उंच भरारी घेतलेली आहे. तुम्ही या प्रसंगी एकच म्हणेन, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी न नवी दिशा असावी, घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. या शुभेच्छा मी या ठिकाणी या परिवाराला देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेस कामगार नेते जगदीश गोडसे यांनी प्रशांत जेजूर यांच्या जेजुरकर प्लंबिंग मटेरियल अँड हार्डवेअरला भावी वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आमच्या करन्सी नोट प्रेसमधील गुणवंत कामगार बाळासाहेबजी जेजुरकर यांचे चिरंजीव प्रशांतजी जेजुरकर यांच्या नवीन दुकानाचं आज या ठिकाणी ओपनिंग होत आहे. जेजुरकर प्लंबिंग मटेरियल अँड हार्डवेअर या नवीन वास्तूचं आज लोकार्पण त्या ठिकाणी होत आहे. जेजुरकर कुटुंब म्हटलं की पहिल्यापासूनच या व्यवसायामध्ये त्यांचे वडील तेव्हापासून हा व्यवसाय ते लोक करतात. या सर्व परिसरामध्ये अनेक घरांची प्लंबिंगची कामं त्यांच्या हातून त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांचाच वारसा पुढं त्यांचा मुलगा त्या ठिकाणी नेतोय, ही अतिशय आनंदाची बाब आहे. या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट दर्जाचे सर्व साहित्य, त्याचबरोबर व्यवस्थित काम, यामुळं सर्व सामान्य नागरिकांचा विश्वास यांच्यावर त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आज एक नवीन सुरुवात त्यांची या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्या ठिकाणी होती की आज त्यांचं नवीन दुकानाचं सुद्धा ओपनिंग त्या ठिकाणी होत आहे. या प्रसंगी मी आमच्या India security press currency note प्रेसमधील सर्व कामगारांच्या वतीनं, आमचे मार्गदर्शक बाळासाहेबजी जेजुरकर यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या गोडसे कुटुंबाच्या वतीनं त्यांच्या या नवीन वास्तूस, नवीन दुकानास या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो व परमेश्वर चरणी हीच प्रार्थना करतो की त्यांच्या चिरंजीवाची, प्रशांतची असेच उत्तरोत्तर प्रगती त्या ठिकाणी हो. खूप खूप धन्यवाद.
माजी नगरसेवक दिनकर आप्पा आढाव यांनी जेजुरकर plumbing and material and hardware या दालनाला भावी वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
गुढीपाडव्याच्या अत्यंत शुभ मुहूर्तावर जेजुरकर कुटुंबियांकडून जेजुरकर प्लंबिंग हाऊस या नवीन दालनाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. खरं म्हणजे ह्या व्यवसायामध्ये गेल्या सत्तर वर्षापासून प्रशांतचे आजोबा असतील, प्रशांतचे वडील असतील, यांनी सुद्धा ह्या व्यवसायामध्ये काम केलेलं आहे आणि त्याचा फायदा निश्चितच प्रशांतला या ठिकाणी होणार आहे. कुठलाही व्यवसाय करताना व्यवसाय निवडणं आणि त्याची जागा निवडणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि म्हणून प्रशांतला मी मनापासून शुभेच्छा देतो की अतिशय योग्य ठिकाणी या ठिकाणी खऱ्या अर्थानं अतिशय मोठं असं भव्य मार्केट भविष्यात होणार आहे आणि त्यामुळे इथे चांगला असा व्यवसाय होऊ शकतो. चांगला सचोटीने त्याला व्यवसायाचा सुद्धा चांगला अनुभव आहे. त्याला मी मनापासून आमच्या आढाव परिवाराच्या वतीनं आणि गुढीपाडव्याच्या आज शुभ शुभ मुहूर्तावर अतिशय चांगल्या दिवशी तो ह्या व्यवसायामध्ये त्याने पदार्पण केलेलं आहे. निश्चितच त्याला ह्या भविष्यकाळामध्ये चांगलं ह्या धंद्यामध्ये यश येईल. निश्चित आमचं सर्वांचं त्यांना सहकार्य हे लाभेलच अशी मी या ठिकाणी जेजुरकर कुटुंबियांना शुभेच्छा देतो.
जेजुरकर प्लंबिंग अँड मटेरियल हार्डवेअर मध्ये plumbing pipe system, blow moulding water tank, agricole pipes, garden pipe, सर्व प्रकारचे plumbing material, hardware material, sanitary material, tools असे सर्व साहित्य योग्य होलसेल दरात मिळणार असून पारस pipes and water tank authorise agency आपल्याकडे उपलब्ध असून प्लंबिंग मटेरियल आणि हार्डवेअर लागल्यास एकदा आमच्या दालनाला अवश्य भेट द्यावी असे आवाहन करीत जेजुरकर प्लंबिंग मटेरियल अँड हार्डवेअरचे प्रशांत जेजुरकर यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
अ, नमस्कार. आपण जेल रोड टाकळी येथे हार्डवेअरचा शॉप चालू केलेला आहे, प्लंबिंग व हार्डवेअर मटेरियलचा. आपल्या येथे सॅनिटरी, प्लंबिंग, फिटिंग व सर्व मटेरियल होलसेल व स्वस्त दरात भेटेल. आम्ही कामं स्वतः करतो आणि मटेरियलसुद्धा स्वतः ठेवतो. एकदा येऊन नक्की अवश्य भेट द्या. सर्व प्रकारचे आपल्याकडे कमोड, भांडे, प्लंबिंग, फिटिंग मटेरियल, पाईप्स वगैरे सर्व सर्व अवेलेबल अवेलेबल आहे.
या कार्यक्रमास माजी नगरसेवक दिनकर आप्पा आढाव, प्रशांत दिवे, प्रेस कामगार नेते जगदीश गोडसे, माजी नगरसेविका मंगलताई आढाव, बाळासाहेब विश्वनाथ जेजुरकर, अक्षय अरुण खैरे, प्रणाली अक्षय खैरे, हेमंत कांबळे आदीसह सर्व नातेवाईक, हितचिंतक, मित्रपरिवार, परिसरातील नागरिक, महिला ग्राहक वर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.